स्नेहल जगताप यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर माणगावमध्ये ठाकरे गटाची बैठक त्यांचा निर्णय दुर्दैवी राजकीय आत्महत्या निष्ठावंत शिवसैनिकांचा भ्रमनिराश केला ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया अडीच वर्षापूर्वी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करून लागलीच महाडची विधानसभा लढवणाऱ्या स्नेहल जगताप या ठाकरे गटातून आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करतायत या वृत्तानंतर काल महाड आणि आज बुधवारी माणगावमध्ये निष्ठावंत शिवसैनिकांची बैठक पार पडली स्नेहल जगताप यांनी निष्ठावंत शिवसैनिकांचा भ्रमनिरास केलाय त्यांचा हा निर्णय म्हणजे राजकीय आत्महत्या असल्याच्या प्रतिक्रिया पदाधिकाऱ्यांकडून येत आहे त्यांना भविष्यात यश येणार नसल्याचं बोलताना त्यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांनी प्रचंड मदत केली असल्याची आठवण यावेळी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी करून दिली आहे ब्युरो रिपोर्ट फर्स्ट न्यूज मराठी माणगाव रायगड त्यांनी जर तसा निर्णय घेतला आहे तो अतिशय दुर्दैवी निर्णय असं मी माने आणि ही राजकीय आत्महत्या असं मला वाटतं या ठिकाणी कारण ज्यांच्या जीवावर त्यांनी ही निवडणूक लढवली ज्या निष्ठावान शिवसैनिकांनी त्यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले त्यांचा भ्रमनिराश यांनी केलेला आहे म्हणून ह्यांना पुढे भविष्यामध्ये सुद्धा यश ये येणार नाही परवा परवाची जी महाड विधानसभेची मिटिंग झाली जी आढावा बैठक झाली या आढावा बैठकीमध्ये सुद्धा एकही कार्यकर्ता त्यांच्यासोबत कोण जाणार नाही गेलेला सुद्धा नाही उलट त्यांच्यातले त्यांच्या समर्थक जे त्यांच्यापैकी पन्नास टक्के लोक आपल्याकडे शंभर टक्के येणार हा विश्वास सुद्धा मला या ठिकाणी वाटतोय आणि त्यांच्यासाठी पक्षांनी आदरणीय साहेबांनी कुठली गोष्ट कमी केलेली नाहीये त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी अहोरात्र मेहनत उद्धव साहेबांनी कार्यकर्त्यांना करण्यासाठी केलेलं आहे प्रचंड त्यांना मदत केलेली आहे असं असून सुद्धा त्या एका चांगल्या व्यक्तिमत्वाला त्यांनी फसवलंय असं मला या ठिकाणी वाटतं या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा